नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील आंबेवडगाव येथील दिलीप जैन यांनी त्यांची मुलगी वैष्णवीच्या वाढदिवसानिमित्त केक, फटाके व इतर बडेजाव न करता या सर्व खर्चाला आडाफाटा देत आंबेवडगाव येथील जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, पेन व बिस्किटे वाटप करून वाढदिवस साजरा केला. यावेळी माजी तंटामुक्ती अध्यक्ष पितांबर कोळी, सौ सुरेखा जैन, सत्यजित जैन, दिलीप जैन, शिक्षिका वृषाली सोनार, शिक्षक दिनेश पाटील, विजय पाटील व रोजगार सेवक छाया शिंदे उपस्थित होते. वैष्णवी दिलीप जैन यांना PBN Maharashtra संपादक टीमच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव आंबे, तालुका पाचोरा येथे आमच्या वडगाव आंबे या गावातील दिलीप दादा जैन यांची सुकन्या वैष्णवी हिचा 15वा वाढदिवस त्यांनी केक न कापता आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ, वह्या, पेन असे शैक्षणिक साहित्य वाटप करून आज हा अनोखा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त कुमारी वैष्णवीला आमच्या शाळेकडून खूप खूप शुभेच्छा. तिला भगवंताने निरोगी दीर्घायुष्य देवो, सुखशांती लाभो अशी आमच्या शाळेकडून परमेश्वराला प्रार्थना करतो. अशा प्रकारचे वाढदिवस प्रत्येक गावात जर साजरे झाले तर जे शाळेतील विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक साहित्य मिळण्यास मदत होईल. काही विद्यार्थी गरीब पालकांचे आहेत, त्यांच्याकडे वह्या सुद्धा नसतात. तर असे चांगले उपक्रम जर प्रत्येक गावामध्ये राबवले गेले तर अशा होतकरू हुशार गरीब विद्यार्थ्यांना एक प्रकारे चांगली मदत होईल. असा हा अनोखा वाढदिवस आमच्या शाळेत खूप उत्साहाने या ठिकाणी साजरा करण्यात आला. यानिमित्त आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने मी कुमारी वैष्णवी दिलीप जैन यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.